नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ना दही बेसनपासून अशी चविष्ट रेसिपी पाहणार आहोत ना. ही रेसिपी जर तुम्ही पाहिली तर नक्कीच तुम्हाला आवडेल आणि आठवड्यातून एकदा नक्कीच कराल आणि करत पण असाल, पण माझ्या पद्धतीने एकदा नक्की करून पहा, खरंच आवडेल तुम्हाला, करून पहा. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी सुरू करण्याच्या आधी तुम्हाला एक सांगते, तुम्हाला जर रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट पण करा, कमेंट करायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. तर या रेसिपीसाठी सगळ्यात आधी आपल्याला एका मिक्सरच्या जारमध्ये दहा ते बारा हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तुम्हाला जसं तिखट आवडतं त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. इथे मला जास्त तिखट बनवायचं आहे त्यामुळे मी मिरच्या भरपूर घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या घ्यायच्या, लाल मिरच्या घ्यायच्या नाही आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं. आणि यामध्ये ना जिरे आणि लसूण घालायचा. लसूण तुम्ही सोलून घ्या किंवा असाच पण घेऊ शकता. लसूण आणि जिऱ्याने खूप छान अशी टेस्ट येते. आणि थोडीशी कोथिंबीर घालायची, बारीक पेस्ट मिक्सरला करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला असं फ्रेश दही घ्यायचं आहे. घरचं असेल तर घेऊ शकता किंवा बाहेरून पण आणू शकता, पण दही जास्त आंबट नसलं पाहिजे, दही थोडं आपल्याला ताजं ताजं पाहिजे. त्यानंतर एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आपल्याला. बेसन पीठ आणि दही आणि जे आपण वाटण केलं होतं ते वाटण पण यामध्ये घालायचं आहे. आणि हे वाटण, बेसन पीठ आणि दही हे घातलं की त्यानंतर आपल्याला थोडीशी हळदी पावडर घालायची आणि हे सर्व मिश्रण एकजीव करायचं आहे. यामध्ये अजिबात गाठ वगैरे ठेवायची नाही. यामध्ये गाठ जर ठेवली तुम्ही तर तुमची रेसिपी बिघडू शकते किंवा फुटू शकते. तर हे छान मस्त चमच्याने करा किंवा हाताने करा आणि ही रेसिपी ना खरंच खूप टेस्टी लागते. तुम्ही करता करत असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी करता. आणि तुम्हाला जर थोडासा जरी व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरत जाऊ नका. तुमच्या एका लाईकमुळे मला खूप छान प्रोत्साहन भेटतं. आता मी थोडंसं पाणी घातलं आणि परत एकदा याला छान मस्त हाताने मिक्स करायचं, ज्या कारण आपल्याला यामध्ये गाठ अजिबात ठेवायची नाही, त्यामुळे चमच्यानं मिक्स होणार नाही. तर याला हाताने छान असं मिक्स करायचं आहे. आणि कोणता पण स्वयंपाक केला ना हाताची चव वेगळीच असते. चला तर तर कढईत घालायचं तेल. तेल छान मस्त गरम झालं की यामध्ये आपल्याला तुमच्याकडे जे मसाले असेल ते पण घालू शकता, पण या भाजीला ना ह्या रेसिपीला अजिबात दुसरे लाल तिखट अमकं ढमकं वगैरे घालायची जरूरत नसते. नुसतं जेवढं वाटण केलं तेवढंच घालायचं. आता तेलामध्ये जिरे घालायचे आणि याला ना मोहरी खूप छान दिसते याच्यावरती, पण माझ्याकडे नव्हती, मी थोडं नुसते जिरेच घातले. जिरे छान तडतडले की यामध्ये हळदी पावडर घातली आणि थोडीशी कोथिंबीर घातली.
आणि आता काय करायचं, हा चमचा आहे का आपला, हा असाच ठेवायचा. त्यानंतरच आपल्याला जे मिश्रण केलेलं आहे दही आणि बेसनचं हे घालायचं आहे. जर चमचा नाही टाकला तुम्ही तर भाजी फुटते, त्यामुळे चमचा असं ठेवायचा. बऱ्याच ताईंची ना ही रेसिपी करताना ना ही रेसिपी थोडीशी चुकते, कारण ही ट्रिक नक्की वापरायची आहे. गॅस थोडासा कमी करायचा आणि मिश्रण घालून घ्यायचा. त्यानंतर जसं हवं तुम्हाला जितकी भाजी बनवायची आहे तितकी तुम्ही करू शकता. ह्या भाजीचं नाव मी सांगते तुम्हाला. ही भाजी मी केली कढी, बऱ्याच जणांना ओळखू आली असेल. तर आपली कढी ना खूप छान झालेली आहे. आणि कढी करत असताना कढीला कधीच उकळी येऊन द्यायची नसते. जर कढीला उकळी आली तर कढी फुटते, सगळ्यांनाच माहीत आहे. एकदम गॅस कमी करायचा आणि मस्त याला असं ढवळत राहायचं आहे. आणि त्यानंतर आपली कढी एकदम छान मस्त रेडी होते. पाहू शकता तुम्ही, मस्त कढी झालेली आहे, एकदम रेडी आहे. कोणाकोणाला आवडली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल नक्की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. चला तर आपली कढी छान रेडी झाली. कढीसोबतच मी मस्त अशी बाजरीची भाकर बनवलेली आहे. बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकर एक नंबर लागते. आणि यासोबत ना तुम्ही भजे पण करू शकता, भजे पण खूप छान लागतात. कढी भजे बऱ्याच जणांना आवडत पण असेल. तर मी इथे भात केलेला आहे, बाजरीची भाकर पण केलेली आहे. पण कढी भात भजे कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली तर